नमस्कार, मी श्वेता. तुम्हा सर्वांना येत्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा येणारा स्वातंत्र्य दिन आपण 79th स्वातंत्र्य दिन आपण साजरा करणार आहोत आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हा दिवस दिसण्यासाठी आपल्या महान नेत्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहे, स्वतःचं बलिदान दिलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आज आपल्याला हा सोन्याचा दिवस दिसत आहे. या सर्व सर्व आपल्या महान नेत्यांना मी शतशः नमन करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बरं, मी जेव्हा लहान होती ना तेव्हा मला नेहमी एक प्रश्न पडायचा की इंग्रज का आले असतील बरं आपल्या भारतामध्ये, का त्यांना कोणी आणलंय? हे सारे खूप प्रश्न पडायचे मला जेव्हा मी लहान होते तेव्हा. पण जशी जशी मोठी होत गेले तसं तसं मला समजायला लागलं की नाही, ह्या खूप गोष्टी होत्या त्यांना भारतात आणण्यासाठी. तर मला असं वाटतं की माझ्या लहान विद्यार्थ्यांना किंवा माझ्या लहान मुलांनासुद्धा हा प्रश्न कधी ना कधी पडत असेल, जर ते ह्या गोष्टींपासनं म्हणजे जर त्यांना मोबाईलमधनं वेळ भेटत असेल आणि त्यांना स्वातंत्र्य लढा म्हणजे काय, की आपला भारत हा पारतंत्र्यात होता, कोणाची तरी म्हणजे गुलामगिरीत होतात, ह्या गोष्टी जर त्यांना क्लिअर माहिती असतील तरच त्यांना तो इंटरेस्ट येईल की इंग्रज कोण, इंग्रज कुठून आले, का आले. पण आज मी तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओतनं सांगते, इंग्रज हे आपल्या भारतामध्ये ना व्यापार करायला आलेले होते, व्यापाराच्या दृष्टीने आलेले होते. जवळजवळ 1608मध्ये ते भारतात आले आणि भारतात आल्यावर त्यांनी व्यापार करण्याच्या दृष्टीने आले. ते सुरतच्या जवळच्या बंदराजवळ उतरले आणि ते भारतात आले. आणि भारतात आल्यावर ते बोलले की आम्हाला तुमच्याकडनं फक्त कापूस, चहा, मसाल्याचे पदार्थ हे हवे आहेत आणि यांचा व्यापार करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. आणि त्यांनी व्यापार करायला सुरुवात केली. पण त्यांनी जसं बघितलं, भारत हा तर सोन्याचं अंड देणारा पक्षी आहे, म्हणजे भारत हा आपलं सोन्याचं धूर जे म्हणायचं आहे, म्हणजे पूर्वी लोक म्हणायचे की भारत हा सोन्याचा धूर देणारा देश, सोन्याचा धूर निघणारा देश होता. आणि हे त्यांना जसं जसं कळालं तसं तसं त्यांनी त्यांचा पाया रोवायला सुरुवात केली. तर त्यांनी काय केलं, त्यांनी हळूहळू राजकारणामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केली. मग इथेच येऊन ते त्यांचं स्थानिक हे वर्चस्व वाढवायला सुरुवात केली. आणि ते एकदम भक्कम त्यांनी पाया कधी रोवला माहिती आहे तुम्हाला? त्यांनी 23 जून 1757ला जी प्लासीची लढाई झालेली, त्या लढाईनंतर मात्र इंग्रजांनी आपल्या पाया अगदी भक्कमपणे भारतात रोवला आणि हळूहळू पूर्ण आपल्या भारतावर कब्जा केला. कारण की आणि 200 वर्ष इंग्रजांनी आपल्या भारत देशावर राज्य केलं. हे करत असताना त्यांनी आपलं खूप नुकसान केलं. त्यांनी आपल्या मालांवर जास्त म्हणजे आपल्या भारतीय मालांवर जास्त कर लावले, शेतकऱ्यांचं नुकसान केलं, आपले जे भारतीय व्यावसायिक होते त्यांचे व्यवसाय बंद केले. परत आपल्या भाषेला, आपल्या परंपरेला ते कमी लेखत होते, ते तुच्छ समजत होते. आणि या सगळ्या गोष्टींचा काही लोकांना खूप राग यायला लागला आणि इथून सुरू झाली आपली स्वातंत्र्य चळवळ.
आणि 1857 रोजी एक मोठा उठाव झाला. मंगल पांडे यांनी इंग्रज सैनिकांविरुद्ध एक मोठा बंड पुकारला आणि पुढे जाऊन त्यांच्यासोबतच आपले शूरवीर राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे आणि नानासाहेब यांनी तेवढ्याच टक्करीने इंग्रजांसोबत लढा दिला स्वातंत्र्यासाठी. पण दुर्दैवाने त्यांचा लढा अपयशी ठरला आणि त्यानंतर अनेक नेते पुढे आले. महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि आपले लोकमान्य टिळक. आणि या सगळ्यांनी मिळून सगळ्या गावांना जमा करायला सुरुवात केली, सत्याग्रह करायला सुरुवात केली, बहिष्कार टाकायला सुरुवात केली, म्हणजे जे विदेशी वस्तू होतात त्यांच्यावर बहिष्कार टाकायला सुरुवात केली. अशाने पूर्ण भारत एकत्र आला. भारत एकत्र आला, त्यानंतर सर्व भारत एकत्र आला. गावोगावी सत्याग्रह सुरू झाली, गावोगावी भाषणं सुरू झाली, गावोगावी स्वातंत्र्यपर गीत सुरू झाले. आणि याचा रिझल्ट 15 ऑगस्ट 1947ला लाल किल्ल्यावर आपला तिरंगा फडकला. 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. तर आपण सगळेही ज्या शूरवीरांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं आहे त्यांचं स्मरण करूया. पण हा व्हिडिओ मुलांना नक्की दाखवा. आपल्या स्वातंत्र्याचा इतिहास काय आहे, आपल्या स्वातंत्र्याची गोष्ट काय आहे, ही नक्की मुलांना दाखवा. I hope तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. आपल्या लहान मुलांना हा व्हिडिओ नक्की दाखवा. काही चुका झाल्या असतील तर माफ करा. आणि तुम्हाला काही गोष्ट माहिती आहे का स्वातंत्र्य लढ्याची माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद. शहीदाच्या रक्ताने रंगला तिरंग्याचा प्रत्येक रंग. त्याग, बलिदान आणि स्वप्नांचा भारताचा आहे संघ. आजही मनात घुमते त्यांची शौर्यांची गाथा आणि स्वातंत्र्याची शपथ घेऊ, जपूया आपली भारत माता. बोला वंदे मातरम, भारत माता की जय.